जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की जय. भारी वाटतं ना रिठे?
अरे विठ्ठल नामाचा गजर आहे तो, भारी वाटणारच ना.
विठ्ठल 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 विठ्ठल, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप. अरे रिठे, पालखी अजून कशी येईना?
पालखी तर इथूनच जाणार आहे ना.
मग अजून कशी आली नाही? मला तर लय ओढ लागली बाबा दर्शनाची.
येईन येईन.
काय का आमचा दाजी किती वेळ झालं सापडतोय, कुठं तर पडला काय माहिती. लका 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 लका, दाजी तिथं बसला तोय, किती वेळ झालं गावात सापडतोय.
अगो बाया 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 बाया, दत्ता अरे कवा आला तू?
हे आत्ता चालू आहे मगा.
आणि मला सापडत होता वय?
हा.
बरं बरं, ये बस की. कल्लू, ह्यो माझा लाडाचा मेवना दत्ता खवळे.
खवळे?
अरे निस्ता खवळत राहतो, कुणाला बी खवळतो.
कुणाला खवळलोय आणि कधी खवळलोय?
अरे आता माझ्या नको खवळू, चेष्टा केली तुझी.
नाही नाही.
माझ्या बायकोचा लय लाडाचा भाव आहे बरं का ह्यो, आणि माझा लाडाचा मेवना.
मेवना? सक्का मेवना?
सक्का मेवना आहे.
अरे तुझी बायको कशी गोरीपान आणि ह्यो असा कसा असा वेगळा.
आता हाय कंपनी फॉल्ट, बायकोचा भाऊ आणि अंड्यासारखा मऊ.
काय म्हणले दाजी?
काय नाही, त्या अंड्यान मटण्याचं सोडूनच द्या. दत्ता.
हो.
तू का जेवला का नाही?
नाही म्हणलं आता दाजी हॉटेलात बिर्याणी चारते, मग नाही जेवलो घरी.
ए, अरे गावात दिंडी यायची.
दिंडी यायची?
हा.
मग बिर्याणी रहित करू.
हा.
आईस्क्रीम चारा.
आईस्क्रीम?
आईस्क्रीम चारावं लागन भाऊ, त्याच्याशिवाय सुट्टी देत नसतो आज. हा.
होय कल्लू, खायची का आईस्क्रीम?
खायची का? अरे फुकट भेटल्यावर आपण एका पायावर उभा असतो. एक काय दोन खाऊ ना. हा, काय म्हणता मेवणोबा?
मग काय, आपल्या हक्काचा दाजी, दोन दोन काय तीन तीन खाऊ, अजून काय लागलं तर अजून घेऊ.
अजून?
हा.
होऊन दे खर्च मग.
बरं बरं चालतंय, आईस्क्रीम बी खाऊ आणि दिंडी कुठपर्यंत आली ना ती पण बघू.
चला.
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 चला चला चला.
ए, दिंडी जवळ आली बरं का, लवकर लवकर उठा. काय लवकर लवकर घ्या.
ओ शेठ, पाच पाच आईस्क्रीम द्या ना.
अय, पाच सहा नको, तीनच आईस्क्रीम द्या.
तीन कुणाच्या नाकात घालायचे?
अरे आधी एक एकच खा, ते काय पगडत असतात ना. बस. फुकटचं खायला कसं गोड लागत आहे.
हो मेवणे, एकच आईस्क्रीम झाली.
दाजी, लाडू घ्या ना.
ए, अरे दिंडी आली जवळ, चला पटपटा उठा.
दिंडी आली?
हा, वर खातो येऊ. दिंडीचा आवाज येतो का?
दिंडीचा आवाज येतोय ना?
हा.
5 मिनिटं थांबा, मी आलो घरी येऊन. कपडे बिपडे बदलतो, सेंट मिंट मारतो, येतो.
काय अरे जसं काय तुला देख ना दिवा, सगळे दिंडीतले लोक तुझ्याकडेच बघणार आहेत का?
मग
जा बाबा जा, लवकर ये. पण कल्लू
आली ना, तुम्हाला जायचं का दिंडीला? या मग मागून. चल.
आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचा आपल्या भैरवनाथ मंडळाच्या वतीनं, भैरवनाथ दिंडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण वराट महाराज अकोलकर त्यांनी कृपया माईक जवळ यायचं. बाजीराव महाराज वराट, हरिभक्तीपरायण बाजीराव महाराज वराट, इकडे या. त्या वराट महाराजांबरोबर आलेल्या सर्व वारकऱ्यांना व्यवस्थित नाश्ता द्या.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, गुरु दोंगपणी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, गुरु दोंगपणी ज्ञानोबा तुकाराम.